एकतर तुम्ही समजून घ्या की याच्यामध्ये जेव्हा हा व्हिडिओ आम्ही सर्वांनी बघितला, त्याच्यामध्ये अधिकारी ज्या तिथं आहेत त्या त्यांची भूमिका योग्य पद्धतीने बजावत आहेत. अधिकारी चुकल्यात असं मी कुठेही तिथं बनणार नाही. अधिकारी योग्यच ती कारवाई त्या ठिकाणी केली. गफलत ही कदाचित कुठं झाली, कारण शेवटी आमचं मत आहे की आज जे विषय व्हायला पाहिजे ते विषय कुठले घेतले पाहिजे, तर शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, युवा, महिला सुरक्षता. पण आपण जर चर्चा बघितली तर चर्चा हे अजितदादा असं का बोलले? एक तर अजितदादांची हिंदी कच्ची आहे. अजितदादा हिंदीमध्ये बोलले आणि अजितदादा हिंदी बोलत असताना हिंदी कशा पद्धतीने दादा बोलले हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे हिंदीमध्येच गडबड झाली आणि त्या गडबडीमध्ये मोठी गडबड झाली आणि त्या गडबडीमुळे अजितदादा अडचणीत आले असं आमचं सगळ्यांचं मत आहे. याच्यामध्ये अधिकारी चुकले नाहीत आणि दादांची सवय आम्हाला असल्यामुळे, मी दादांची काही बाजू घेतो असं नाही, दादांचा स्वभाव मला माहिती आहे. दादा जिथं चुकतात तिथं आम्ही बोलत असतो, मी जिथं चुकतो तिथं दादा बोलत असतात. पण जे खरे ते खरे. दादांचा स्वभाव बघता त्यांची ती बोलण्याची स्टाईल आहे. आता मराठी तिथं काय त्या अधिकाऱ्यांना कळत नव्हतं, हिंदी बोलायला गेले आणि गडबड तिथंच झाली आणि त्यामुळे कुठेतरी त्या ठिकाणी अडचणी झाल्या. पण अमोल मिटकरींनी जी भूमिका घेतली ती चुकीची घेतली. तुम्ही कुठल्याही अधिकाऱ्यांवर अशा पद्धतीने आक्षेप घेऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना तिथं माघार घ्यायला लागली. काय झालं, त्यांच्या पक्षामध्ये दादांनी भूमिका घेतली, दादा बोलले, त्यानंतर सर्व इतर नेत्यांनी भूमिका घेतली, त्यानंतर अमोल मिटकरींनी ट्विट केली. दादांना खुश करण्यासाठी घेतली का कशासाठी माहीत नाही, त्यात ते चुकले. त्यानंतर अजितदादांना स्वतः ट्विट करावे लागली, त्यांनी माफी मागितली अप्रत्यक्षपणे असं जाणवतं. मग कदाचित दादा मिटकरींना बोलले असावेत, कान पकडले असावेत, मग मिटकरींना माघार घ्यावा लागेल. त्या पक्षामध्ये काय झाले, गोंधळच गोंधळ झालेला आहे. कोण काय भूमिका घेते कुठेही तिथं कळत नाही. पण एक तुम्ही समजून घ्या की जे मित्र पक्ष आहेत, आम्ही तर विरोधात आहोत, आम्ही लोकांची भूमिका मांडतोय, पण याच्यामध्ये जे मित्र पक्ष आहेत, भाजप त्यांचं कसं आहे, पंख कापण्याचा प्रयत्न तिथं करते. एकनाथ शिंदे साहेबांचं काय झालंय आपल्याला माहिती, ते टीव्हीवर आता कुठंच दिसत नाही. राज्याचे नेते आता ठाण्यापुरते त्यांना मर्यादित भाजपने केलं का काय अशी चर्चा दुर्दैवाने सुरू आहे. मोठे नेते, दिलदार व्यक्तिमत्व, पण आता ठाण्यापुरतंच त्यांना दुर्दैवाने तिथे ठेवलं. पैसा, ताकद खूप मोठी आहे. आणि दादांच्या बाबतीत बोलायचं झालं तर दादांचे सुद्धा हळूहळू तिथं कुठेतरी पक्षाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो. आता हे बघा, एक शेफाली वैद्य नावाच्या महिला आहे.